नमस्कार, मी डॉक्टर सौ सुवर्णा सुत्रावे कुंडली मंथन आणि भाग्योदय ज्योतिष या चॅनलवर स्वागत करते. नुकतीच संक्रांती येऊ पाहत आहे. दरवर्षी तेरा तारखेला, जानेवारी महिन्याच्या तेरा तारखेला आणि चौदा तारखेला आपण मकर संक्रांती ही साजरी करतो. तेरा तारखेला भोगी हा सण येताना दिसतो. तर या भोगीचं काय महत्व आहे, शास्त्रीय दृष्ट्या या भोगीला किंवा पौराणिक दृष्ट्या या भोगीचं काय महत्व आहे ते आपण पाहूया. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. या भोगीला उपभोगाचा सण असं म्हटलं गेलेलं आहे. या दिवशी पाण्यामध्ये तीळ घालून स्त्रिया अभंग स्नान करतात आणि विविध प्रांतानुसार भोगीचे देखील महत्व आहे. तर तामिळनाडूमध्ये संक्रांतीच्या आधी तीन दिवस यो पोंगल नावाचा उत्सव साजरा केला जातो. पहिल्या दिवसाला भोगी पोंगल असे म्हटले जाते. आणि या जाणून घेऊया या भो भोगी सणाची तिथी आणि महत्व. तर भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी अ स्त्रिया अभंग स्नान करतात. तामिळनाडूमध्ये संक्रांतीच्या आधी तीन दिवस पोंगल नावाचा उत्सव साजरा केला जातो. पहिल्या दिवसा दिवशी भोगी पोंगल असे म्हटले जाते. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक समजल्या गेलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते. आणि अ या सणाला विविध नावाने देखील आपण ओळखतो. पंजाबमध्ये शीख धर्मातील लोक लोक याला लोहरी म्हणून हा सण साजरा करतात. हा सण अतिशय खास असा समजला जातो. देशातील इतर भागात देखील थाटामाटात हा सण साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे तेरा तारखेला हा तेरा जानेवारीला हा सण साजरा केला जातो. तर याचं शास्त्रीय दृष्ट्या देखील महत्व आहे. धनु राशीमध्ये रवी असतो. धनु राशीमध्ये रवी असल्यामुळं त्याची देखील एक गोष्ट आहे ती तुम्हाला इतर भागामध्ये सांगितलेलं आहे. तर साधारण सात घोडे हे सूर्याचे असतात. हे सात घोड्यांना पाणी पिण्यासाठी तलावावर सूर्यनारायण घेऊन जातात. आणि आपल्याला माहिती आहे हे सूर्यनारायणच जगाचं घड्याळ चालवत असतात. या सूर्यामुळेच चंद्र आणि सूर्यामुळेच दिवस आणि रात्र आपल्याला पाहायला मिळते. जगाचं घड्याळ चालू राहावं म्हणून हे घोडे सोडलेले असतात. तर तिथे दोन गाढवा दिसतात, तर ते आपल्या गाडीला बांधून साधारण महिनाभर हे सूर्यनारायण पुढे जाताना दिसतात. तर बघा, या धनुराशीतील संक्रमणामध्ये आपल्याला रात्र मोठी आणि दिवस लहान हे पाहायला मिळतं. आणि इथे धनुराशीत सूर्य येतो ज्या वेळेला, त्यावेळेला पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये खूपच अंतर आपल्याला पाहायला मिळतं. तर म्हणूनच आपण थंडी आपल्याला या कालावधीमध्ये अनुभवास येताना दिसते आणि ह्या कालावधीमध्ये अग्नी देखील चांगला प्रवर प्रवर्तित झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर धनुराशीत जेव्हा धन धनुराशीत ज्या वेळेला सूर्य जातो ना, तर त्यावेळेला याला खरं मास असं आपण म्हणतो, मलमास असं देखील म्हणतो. तर ह्या कालावधीमध्ये सूर्य हा पुष्य या शनीच्या नक्षत्रामध्ये असतो. त्यामुळं जे काही मांगलिक कार्य आहेत, जे काही शुभ घटना आहेत, विवाह म्हणा किंवा बाकी काही वास्तू म्हणा, ज्या काही घटना आहेत तर त्या आपण या कालावधीमध्ये करत नाही. साधारण विवाहाच्या बोलणी वगैरे गोष्टी पण करत नाही. पुष्य महिन्याची महती तुम्ही ऐकलेलीच आहे. तर ह्या कालावधीत त्या टाळतो, परंतु या महिन्याला आध्यात्मिक महत्व आहे. म्हणून आध्यात्मिक दृष्ट्या सूर्यनारायणाची उपासना या महिन्यात महत्वाची समजली जाते. तर रोज सकाळी सूर्यनारायणाला आपण जे काही अन्न बनवतो ना, तर त्याचा जर प्रसाद चढवला किंवा गुळ भात हे जरी चढवलं तर निश्चितच आपल्याला सूर्यनारायणाची कृपा ही होताना दिसते. आणि हा सूर्यच आहे जो आपल्या आरोग्यासाठी महत्वाचा असतो. तर या भोगी साधारण चौदा तारखेला मकर संक्रमण आपल्याला रवीचं पाहायला मिळतं. तर ह्या मकर संक्रमणाची महती पाहता मग सूर्य हा मकर राशीमध्ये धनुराशी सोडून शनीच्या मकर राशीमध्ये प्रवेश आपल्याला केलेला पाहायला मिळतो. तर मकर संक्रांती हा मोठ्या प्रमाणावर उत्सव असतो. भारतभर ठिकठिकाणी हा उत्सव चांगल्या पद्धतीने आपण साजरी साजरे करतोच, आपल्याला माहिती आहे. ह्या धार्मिक मान्यतेनुसार या कालावधीमध्ये रब्बी पिकांची कापणी देखील झालेली असते. पंजाबी लोक या काळामध्ये लोहरी बनवतात. जसं आपण होळी करतो ना, तर तशी लोहरी बनवतात आणि त्याच्या भोवती फेर धरून नाचताना दिसतात. तर साधारण गुजिया म्हणजे जी काही आपण करंजी दिवाळीला बनवतो ना, तर तसा नैवेद्य या कालावधीमध्ये हे लोक करतात आणि या लोहरीला दाखवतात. या दरम्यान या लोहरीमध्ये या आगीमध्ये तीळ, रेवडी, गूळ, गजक इत्यादी गोष्टी टाकल्या जातात की जेणेकरून आपल्या शरीरामध्ये पेटलेल्या अग्नीला व्यवस्थित ऊर्जा मिळावी, त्यासाठी हा या गोष्टी हे लोक आपल्याला काय करताना दिसतात. त्यानंतर या दिवशी रब्बी पीक जे जे काही शेतामध्ये धान्य पिकलेले आहे ते अग्नीला प्रसाद म्हणून किंवा समर्पण देखील करताना दिसतात. तर तसेच अग्निदेव आणि एक अप्रत्यक्ष रीतीने अग्निदेवाचे, अग्नी हा देखील सूर्यनारायणाचाच एक अवतार म्हटलेला आहे किंवा सूर्यनारायण देखील हे अग्नी अग्नी देवाचेच एक अवतार असं मानलं जातं. म्हणून या दिवशी त्यांच्या आभार प्रदर्शनाची ही क्रिया आहे असं म्हटलं जातं. अनेक लोक या दिवशी बघा वाऱ्याचा विचार करता रवी हा शनीच्या राशीत आल्यामुळं रवी आणि शनी यांचं दोघांशी एकमेकांशी शत्रुत्व हे आपल्याला माहिती आहे. रवी आहे पिता आणि या पित्याच्या पोटी शनिदेव जन्माला आले आणि जन्मात ती रवी शनी महाराजांच्या जन्माची कथा आपल्याला माहिती आहे. तर त्या दृष्टीने अ काळ्या रंगाचा हा आपला पुत्र आला आणि तो छायेपासून झाला म्हणून शनिदेवांची अ जन्मल्यापासूनच एक प्रकारचा विरोध हे रवी म्हणजे सूर्यनारायण करत होते. त्यामुळं पिता पुत्रांचं हे जे काही मतभेद आहे ते आपल्याला सर्वांना माहिती आहेत. आणि या रवीने ज्या वेळेला मकर राशीमध्ये प्रवेश कर केलेला असतो तर तिथे आपला अग्नी ह्या मध्ये मध्ये विजताना पाहायला मिळतो आणि तो अग्नी प्रदीप्त राहावा यासाठी आपण शास्त्रीय दृष्ट्या तीळ किंवा तिळगुळ याची पोळी, त्याचबरोबर त्यावर तूप घालून आपण खाताना दिसतो. आहारामध्ये बाजरी, बाजरीचे भाकरी, त्याच्यावर लोण्याचा गोळा आणि विविध धान्याची रेलचेल देखील असते. बऱ्याच लेकूरवाळ्या भाज्या, शेंग भाज्या या कालावधीमध्ये आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तर या शेंग भाज्या आहारामध्ये आपण ठेवतो. बघा गुजराती लोक उंधियो, संक्रांतीच्या वेळेला उंधियो या भाज्या करताना दिसतात. त्याचबरोबर नवीन धान्य जे काही आहे ते सर्व या कालावधीत आलेले आपल्याला पाहायला मिळतं. तर हे सर्व अग्निप्रदीप्त झालेलं असतो आणि काही असं म्हटलं जातं की दगड देखील पचवायची शक्ती आपल्या या अग्नी या कालावधीमध्ये आपल्या जठराग्नीमध्ये असते. तर त्यामुळे सर्व प्रकारचे धान्य या थंडीच्या कालावधीमध्ये आपण ग्रहण केले असतात तर ते व्यवस्थितरित्या आपल्याला पचन करून शरीराचं पोषण करताना दिसतात. म्हणून सर्व पदार्थ, सर्व मिक्स भाज्या देखील या कालावधीमध्ये आपण खूप खाताना दिसतो आणि त्या व्यवस्थित पचतात देखील. पौराणिक कथेनुसार भोगीच्या दिवशी विविध प्रकारचे लोकगीत देखील गायले जाते. तर याचा विचार करता असं म्हटलं जातं की मुघल सम्राट अकबराच्या काळात दुज्जा भट्टी नावाचा दरोडेखोर राहत होता आणि तो श्रीमंतांकडून पैसे चोरायचा आणि मग गरिबांमध्ये वाटायचा. आणि म्हणूनच गरीब हिंदू आणि शीख समाजातील मुलींच्या लग्नातही तो व्यवस्थित मदत करत होता. आणि या काळात दुल्ला भट्टीला सुंदरी आणि मुंडारी नावाच्या दोन बहिणी होत देखील होत्या आणि त्या दिसायला देखण्या होत्या, परंतु गरीब घराण्यातील होत्या आणि घर मालकांनी त्या दोघींचं अपहरण करून आपल्या सोबत नेला आणि त्यानंतर याच दुल्ला भट्टीने दोघांना शोधून त्यांची सुटका करून जंगलात नेऊन त्यांचे लग्न लावून दिले आणि कन्यादान केले. तर अशी घटना या लोहरीच्या सणामागे आपल्याला पाहायला मिळते. तर असा हा भोगीचा उत्सव हा ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आपल्याकडे महाराष्ट्रात देखील भोगीचा उत्सव हा ह्या कालावधीमध्ये करतो. तर बरेच मल्लय्या किंवा मल्हार गुडा या ठिकाणी यात्रा आपल्याला या खंडोबाच्या जत्रा यात्रा या कालावधीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर विविध भाज्या आहेत त्यांचा नैवेद्य, त्यानंतर गुळ आणि तिळाची पोळी याचं महत्व देखील या कालावधीमध्ये आपल्याला देतो, आपण नैवेद्य दाखवतो आणि ग्रहण देखील करतो. तर हे हे सर्व महाराष्ट्रात देखील आपण हा सण साजरा केला जातो. तर साधारण महाराष्ट्रामध्ये सोलापूरमध्ये काठ्यांची मिरवणूक देखील केली जाते या कालावधीमध्ये. तेरा तारखेला साधारण या सात काठ्या असतात, तर त्या एखाद्या देवीचं प्रतीक असं म्हटलं जातं आणि तिथे सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये या काठ्यांचा विवाह तेरा तारखेला अक्षताचा कालावधी असतो. तर या सात बहिणींनी सिद्धरामेश्वरांबरोबर लग्न करायची इच्छा व्यक्त केली होती, म्हणून या कालावधीमध्ये तेरा तारखेला स्पेशल या दिवशी सोलापुरामध्ये मोठा मेळावा जमतो आणि पांढऱ्या कपड्यामध्ये या सात काठ्यांचं सिद्धेश्वराबरोबर विवाह केला जातो. तर ही महती देखील ह्या भोगी तेरा तारखेला संक्रांतीच्या कालावधीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर सर्व प्रकारचा आनंद देणारा हा सण म्हणजे उपभोग घेण्यासाठी महत्वाचा असा सण हा भोगी असं म्हटलं गेलेलं आहे. तर भोगी म्हणजे काय, तर आनंद घेणारा, उपभोग घेणारा. आणि वेळ म्हणजे काय, तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही हा कालावधी असतो, हा जानेवारी महिन्यात येतो. तर या शेतातून पिकवलेले निरनिराळे रब्बी धान्य यांची पूजा शेतामध्ये लोक करतात बघा. कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण आहे आणि परिवर्तनाचा देखील हा सण आहे. जुन्या नको असलेल्या गोष्टी, वाईट सवयी या टाकून नवीन विचार, नवीन गोष्टी, चांगल्या गोष्टींची सुरुवात करणे आणि त्या जोपासणं यासाठी परिवर्तनाचा हा कालावधी असं म्हटलं गेलेलं आहे. त्याचबरोबर देवतांची पूजा देखील आपण करतो. इंद्रदेवाची पूजा या कालावधीत केली जाते. इंद्रदेव हा पाऊस आणि समृद्धीचा देव समजला जातो, तर ह्या कालावधीत इंद्रदेवाची पूजा केली जाते. न खाई बिगी तो सदा रोगी या म्हणीनुसार हा सण साजरा न करणारा रोगी, न खाई भोगी तो सदा रोगी, अशा या म्हणीनुसार हा सण जो साजरा करत नाही तो निश्चितच रोगी होतो असे म्हटले गेलेले आहे. तर या भोगीसाठी नैवेद्य काय काय असतं, तर बाजरीची भाकरी असते, खिचडी असते, गुळाची पोळी असते आणि विविध प्रकारच्या मिश्र भाज्या या भोगीच्या भाजीलाच म्हटलं जातं. आपण ज्याप्रमाणे गरगट्ट्याची भाजी करतो ना, तर त्या सगळ्या मिक्स करून भाजी ही बनवली जाते. गुजराती लोक उंधियो सर्व भाज्या मिक्स करून भाज्या बनवतात. त्यानंतर शेकोटी पेटवली जाते. तर पहाटे घरातील जुन्या वस्तू, फर्निचर वगैरे काढून, लाकूड काढून शेकोटी पेटवली जाते की जेणेकरून नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या गोष्टींचा नाश व्हावा आणि नवीन त्याची सुरुवात व्हावी. तर ह्यासाठी सकारात्मक विचार करणारा हा सण हा भोगीचा समजला जातो. तर ही आहे भोगीची महती. संक्रांतीची महती देखील आपण पाहूयात.